लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीत दारुण पराभव झाला. मला अनेक जण त्या राष्ट्रवादी पक्षाचे जुने जाणते नेते येऊन म्हणतात, तू कशाला रे लोकसभेला वहिनीच्या प्रचाराला आला, त्याच्यामुळं तुला आता बघ विधानसभेत काय होते, जे व्हायचंय ते होईल. मला पक्षाने सांगितलं जा तिथं सभा घे, सभा घेतल्यानंतर त्याचा परिणाम माझ्यावर काय होईल याचा विचार करणारा एवढ्या हलक्या काळजाचा मी राष्ट्रवादीचा आणि दादाचा कार्यकर्ता नाही. आणि माझी विनंती आपल्याला, आपल्यापैकीही कुणी नाही नसणारच, पण हो, ते सगळं केल्यानंतर त्याची किंमत मोजावी लागते. मोजावी लागली तरी बेहतर, त्याला कमीपणा नाही, त्याचा राग धरला. जो संकल्प काही जणांना पाडण्यासाठी, मुश्रीफ साहेब आहेत, आदिती माया आहे, मैं खुद गब्बर है, वळसे पाटील साहेब आहेत, यांना पाडायचंच अशी यादी कमी नव्हती, पण पडलं कोणीच नाही. तुम्ही लाखभर मतांना आलात, मी जरा जास्त मतांना आलो म्हणून मला भोगावं लागायला का काय असं मला वाटायला लागले. पण ही वस्तुस्थिती आहे, काही जणांनी आता खरं खरं उघडं पडलंय.